नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी नमो दिव्यांग शक्ती अभियान, माननीय आ श्री रमेश आप्पा कराड. नळीराग घोडगे कामखेडकर, जिल्हा सातूर, ग्रामीण दिव्यांग आघाडी, दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस. प्रति माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुख्यमंत्री मंत्रालय, मुंबई चार शून्य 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 तीन दोन. विषय एक. राज्यातील दिव्यांगाच्या अनेक विशेष शाळा कार्यशाळामध्ये शासनाच्या मंजूर प्रवेश विद्यार्थी संख्येच्या वीस ते पंचवीस टक्के प्रवेशित प्रत्यक्ष नसल्याने व आयुक्त पुणेकडील समाज समायोजन प्रतीक्षा यादीतील कर्मचारी सेवा व वेतनासाठी तडफडत असताना माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी समायोजन यादीतील पदे शिल्लक असताना नवीन पद भरतीस नाहरकत देण्याचे नाकारले होते. असे असताना दोन. आयुक्ताच्या नाकारल्यास डावलून श्री विष्णुदास पुंडलिक घोडके, उपसचिव व श्री व्ही. व्ही. बसवंत, कार्यसन अधिकारी, दिव्यांग कल्याण विभाग यांनी नऊशे कर्मचारी पदभरतीस प्रत्येक पदास पाच लाख घेऊन व पदभरतीस नाहरकत देऊन पंचेचाळीस कोटींचा भ्रष्टा भ्रष्टाचार केला. तर तीन. संस्था चालकांना दोन हजार कोटीपेक्षा जास्तीचा भ्रष्टाचार करण्याची संधी स्वतःच्या स्वार्थासाठी उपलब्ध करून दिल्याने श्री विष्णुदास पु. घोडके व श्री व्ही. व. बसवंत यांना त्वरित निलंबित करून C I D, C B I, V E D मार्फत चौकशी करून कठोरातली शिक्षा होईल अशी कारणे बाबत. संदर्भ एक. वरील विषयाप्रमाणे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसचे उपोषण, अनेक निवेदने, लेखी तक्रारी, ई-मेल वरील तक्रारी पाहता या भ्रष्ट प्रशासकीय व्यवस्थेच्या माननीय नागपूर खंडपीठाने नऊशे पदे रद्द करून चपराक मारली आहे. दोन. माननीय लोकायुक्त, महाराष्ट्र शासनाच्या दोन पत्रांनाही यांनी केराची टोपली दाखवली. तीन चार. तीन. रिट याचिका क्रमांक आठ शून्य शून्य एक दोन हजार एकोणीस प्रकरणी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांचे दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस व दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे आदेश. चार. न्यूजपेपर कटिंग annexure six seven. पाच. परिपत्रक जावक क्रमांक सिधिका दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस, पुणे, दिनांक दोन दोन जुलै दोन हजार पंचवीस. महोदय.
वरील विषयी विनंती की, महाराष्ट्र राज्यातील बंद पडलेल्या व अतिरिक्त कर्मचारी पदांची प्रतीक्षा समायोजन करणे सोडून सदर यादीला डावलून आणि माननीय दिव्यांग कल्याण आयुक्त, पुणे यांनी पदभरती नाहरकत देण्यास नाकारले असताना दिव्यांग कल्याण मंत्रालयापासून ते थेट जिल्हा सक्षम अधिकारी यांना समज समजले पाहिजे. दोन. दिव्यांगांचे वयोगटाप्रमाणे जसे की शून्य ते सहा, सात ते अठरा, एकोणीस ते पस्तीस, छत्तीस ते साठ आणि एकसष्ट ते वरीलप्रमाणे सर्वेक्षण करण्यात यावे, जेणेकरून कोणत्या वयोगटाप्रमाणे योजनांचा आराखडा तयार करून सरकारी योजनांचा लाभ देण्यास सोयीस्कर होईल. दिव्यांग शाळेतील प्रवेश संख्या, पास असलेल्यांची संख्या, नापास झालेल्या दिव्यांगांची संख्या आणि सदर संस्थेत मान्य संख्येपेक्षा अधिक पालन पोषण अनुदान व अतिरिक्त कर्मचाऱ्यांचा उपयोग इतर शासनाच्या रिक्तपदी वापर केला येईल. दिव्यांग शाळातील निवासी दिव्यांगाची उपस्थिती गुगल कॅमेरा अंतर्गत शूटिंग करून जिल्हा सक्षम दिव्यांग अधिकारी यांना यांचा डाटा संग्रहित करून ठेवणे व तपासणीत यांचा बनावट गिरीला आळा बसेल. पाच. दिव्यांगांना प्रवर्गाप्रमाणे घरकुल, मानधन व इतर लाभकारी योजनांचा लाभ मिळत आहे त्या प्राधान्याने दिव्यांग प्रमाणपत्र धारकांना मिळाव्यात. सहा. शासकीय, निमशासकीय शाळा, महाविद्यालये मागील बनावट दिव्यांग प्रमाणपत्र धारक नोकऱ्या करीत आहेत. यामुळे दिव्यांगांच्या अधिकार व हक्कावर गदा आली. याची उच्चस्तरीय समिती मार्फत अथवा जात पडताळणी प्रमाणे बोगस प्रमाणपत्र शोधमोहीम सुरू करावी. मान्यवर, आपणास योगायोगाने दिव्यांगांचे कल्याण करण्यासाठी मंत्रिपद मिळाले आहे. त्याचे सोने करावे. प्रत्येक दिव्यांगाबरोबर त्यांच्या कुटुंबाचा आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या वतीने मी आदरपूर्वक विनंती करीत आहे. धन्यवाद. आपला बळीराम बोडके. प्रत: महासचिव, दिव्यांग कल्याण विभाग, मंत्रालय, तिसरा मजला, मित्तल टॉवर, नरिमन पॉईंट, मुंबई चार शून्य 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 दोन एक. दोन. माननीय आयुक्त, दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे चार एक एक शून्य शून्य एक. धन्यवाद.